तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहेत? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हा, मला माहिती आहे बरेच जणांनी टायटल बघून क्लिक केलं असेल, तर हो मी तुम्हाला सांगतो काय झालं. तर हा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळालं असेल की मी आपल्या घरी नाही आहे, मी बोईसरला आलो आहे. काहीतरी काम होतं त्याच्यासाठी आलो आहे आणि ते लवकरच संपेल आणि मग मी पण इकडनं निघू. तर थोडी स्टोरी सांगण्या अगोदर तुम्हाला थोडा बॅक स्टोरी सांगणं गरजेचं आहे. तर काल आम्ही बोईसरला आलो, संध्याकाळी चार वाजता मी अंबरनाथवरून निघालो होतो. मला पोहोचेपर्यंत सव्वा नऊ वाजले इकडे येईपर्यंत. पाच तासची ride, it was very hectic, road खराब होते आणि ट्रॅफिक लागलं होतं. त्याच्यानंतर मी घरी जस्ट इथे जेव्हा पोहोचलो, बेडवर येऊन बसलो, तेवढ्यात कृतिकाने यूट्यूब स्टुडिओ ओपन केला होता. त्याच्यावरती एक कमेंट आला होता, काइंड ऑफ हेट कमेंटच बोलू शकता. मी एक तो वॉचेसचा कलेक्शनवाला व्हिडिओ बनवला, त्याच्यावरती वॉचेस दाखवले होते आम्ही आमचे. त्याच्यामध्ये कृतिका बोलली होती, अरे शरदला थोडी फॅशन सेन्स आहे, तो we are going to make video on it. तर काही जणांना बरं नाही वाटलं, म्हणजे आवडलं नाही. तर त्याच्यावरती एक कमेंट होता, कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवेन आणि ॲज वेल ॲज मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण दाखवेन, जस्ट तुम्हाला कळेल. सरांचं नाव आहे शफीक खान, लिहिलं आहे प्लीज don't make फॅ फॅशनचं स्पेलिंग रॉंग आहे व्हिडिओ. स्वस्त रोडवरचे टी शर्ट घालतो त्याला ड्रे काय ड्रेसिंग सेन्स आहे, टी शर्टवर टीका लावणारा त्याला कुठचा सेन्स रे. हां, मी हे टी शर्ट विशर्टबद्दल बोललो, टी शर्ट म्हणजे फॅशन सेन्सबद्दल बोललो, स्वस्त रोडचे कपडे घालतो त्याला आय मला त्याचा खरंच काही घेणं देणं. टीका लावणारा टीका लावणारा लिहिलं होतं ना, तर मला असं वाटलं की टीक्यावरती नाही बोलला चाहिए था भाई, तूने बहुत गलत बोल दिया. तर तुला नसेल माहिती तर मी तुला सांगतो की त्याला टीका नाही म्हणत, त्याला स्मरण म्हणतात. मी बैठकीला जातो म्हणून मी ते स्मरण लावतो आणि जे बैठकीला जातात त्यांना सगळ्यांना माझे यूट्यूबवरती जेवढी पण फॅम फॅमिली म्हणजे बरीच बरेच जण जातात बैठकीला, तर त्यांना माहिती असेल स्मरण काय. मी कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बैठकीबद्दल मला I think so मला असं वाटतं की यूट्यूबवरती त्याच्याबद्दल नाही बोललेलं it is better, because that is my म्हणजे ते something is something that is close to me. तर मला ते सोशल मीडियावरती बकवास नाही बकवास नाही करायची आणि काय कारण काय काही लोक आहेत ज्यांना आवडणार नाही त्याच्यावरती बरंच काही लिहिले. तर मित्रा त्याला स्मरण म्हणतात आणि that is called that is my identity नाव, ठीक आहे. तर मी वेस्टर्न आउटफिटवर पण ते घालतो आणि त्याच्यामुळे मी खूप सुंदर दिसतो, माझा चेहरा खूप खुलून आणि उठून दिसतो. तर तुला आयडिया नसेल तर म्हणून मला तू स्पेसिफिकली त्या टिक्याबद्दल बोलला असता तर माझं मी ट्रिगर झालो, खरंच मी फर्स्ट टाइम ट्रिगर झालो. आणि त्या ट्रिगरमध्ये झालं असं की कृतिका मला कमेंटवरती रिप्लाय करायला नव्हती देत, तर त्याच्यामध्ये तिचा आणि माझा आर्ग्युमेंट झाला. First time in my marriage <laughs> marriage life, पाच वर्षामध्ये माझं पहिल्यांदा कृतिकावर मजबूत वाला वाजलं, कारण की ती मला बोलत होती की इग्नोर कर, इग्नोर. मी इग्नोरच करणार होतो, मला बाई इग्नोरच करायचं होतं, पण काय झालं की तू फालतूचा मला ट्रिगर केलास. झालो मी ट्रिगर, मी हेही एक्सेप्ट करो, मैं हो गया भाई ट्रिगर, तेरे को वो करना था ना तो मैं ट्रिगर हो गया भाई. आणि भाई मैंने वो कमेंट पे तेरे को रिप्लाई दे दिया. मी रिप्लाय काय केला त्याच्यावरती ते पण सांगतो. प्लीज जे कोणी पण असाल, म्हणजे तुम्ही मला हेट कराल करत असाल गुड फॉर you, पण मी बैठकीला जातो, मी स्मरण लावतो, त्याच्याविषयी सोडून काय पण बोला, माझ्या पर्सनॅलिटीवर बोला भाई, जो बोलला बोलो, I don't care, but बस त्या गोष्टीवरती नका बोलू because I don't like it. तुम्ही कुठल्या गोष्टीवरती बिलीव्ह करत असाल, तुमचं कोणाची आस्था असेल तर त्या त्याच्यावरती नका बोलू. हा फेक I D मला माहिती आहे, ते तुम्हाला नंतर पुढे पुढे कळेलच, का केलं ते पण मला कळेल, का केलं ते तुम्हाला कळेल. सो म्हणजे मी एका मी काय स्क्रिप्टेड नाही केलं, जस्ट बोलतोय, तर काय चुकलं तर I am sorry for that. तर मी त्याच्यावरती काय लिहिलं भाई, bro thank you for the compliment and at least I have personality that whatever I wear it suits me, if it's two hundred or two thousand rupees. तुझा तुझ्या कमेंटवरून समजलं मला तुला लाईफमध्ये कोण सिरियसली घेत नाही. And please don't go on my टीका, there is a reason behind it. And first write English properly, it's called it's not fashion असं लिहिलं, it's called fashion. मी असं त्याला रिप्लाय केला भाई. उसके बाद तो उसकी हट गई लगता है, हट गई. त्यांनी त्यांनी त्याच्यावरती भारी भारी अजून लिहिलंय, डूड it's over confident. परत बोलतो, dude it's over confident that you have personality. ते काला तोंड, आता पता नहीं यार, काला काला तोंड बोलला, चल ठीक है भाई, तेरे को खुशी मिल रही है मेरे को काला बोलने में, तर I I take it, काला तोंड. छपरी छपरी कपडे, छपरी कपडे, चल ठीक आहे भाई, छपरी कपडे. लांब आहेस त्याला पर्सनॅलिटी बोलत नाही, how you carry yourself matters. तोंड बघितलं तर हगायला पण येणार नाही, हायजीन तर अजिबात नाही. आता ह्याला भाई हा बोलतो की जर ह्यानी माझं तोंड बघितलं तर ह्याला प्रेशर नाही येणार. <laughs> मी काल काल रात्री हा जेव्हा मी मी मेसेज म्हणजे हा कमेंट जेव्हा वाचला मला जाम हसायला आला. मला मला पहिल्यांदा म्हणजे मी लिटरली एवढा हसलो की भाई इसने अगर मेरे को देखा तो इसको प्रेशर नहीं आएगा. बोला भाई ठीक आहे ठीक आहे. आणि यांनी लिहिले की छपरी कपडे, भाई छपरी लोक कपडे कसे घालतात मला माहीत नाही, पण मी जे घालतो ना भाई it suits me. मी जसा पण आहे ना भाई, तेरे को मैं काला लगू या तेरे को लोगों को मेरा चपटा फेस है, मेरा ऐसा है मेरा वैसा है, भाई मेरे को मालूम है मैं क्या है. और मेरे को मला ना भाई इंस्टाग्रामवरती ना ज्या ज्या मुलांचे आणि मुलींचे खूप मेसेज येतात माझ्या पर्सनॅलिटी रिलेटेड, तर ते तू तुला डिस्क्लोज करण्याची मला गरज नाही, पण तू बोललास आहे, तू मला माहिती हा व्हिडिओ बघणार आहे आणि जर तुझ्यामध्ये हिंमत असेल ना भाई तर ह्या व्हिडिओवरती फक्त कमेंट कर, मी तुला रिप्लाय नाही करणार, मला गरज पण नाही पडणार तुला रिप्लाय करायची. तू फक्त कमेंट कर, मी तो पिंग करेन, बाकी तुला रिप्लाय तर मिळतीलच, माझ्याकडे नाही मिळते, माझी जी आहे ना फॅमिली, यूट्यूब फॅमिली, ती तुला रिप्लाय करेल. चल ठीक आहे भाई, ये कमेंट हो गया. त्याच्यानंतर स्वस्त कपडे त्यांनी का लिहिले ते मी सांगतो. ते हा व्यक्ती बोईसरचाच आहे फॉर शुअर, मला माहिती आहे. आणि बोईसर हे तुझं घर असेल ना तर भाई तुझ्यापेक्षा जास्त माझं घर आहे, तर तू बोईसरचं चीप वीप बोलू नको. जर कधी चुकून भेटलास ना मला <laughs> तर भाई तू आणि मी आहे.
ठीक आहे. दुसऱ्या पुढे त्याच्या त्याच्या पुढे काहीतरी लिहिलं आहे, तू बोईसरमध्ये हिरो सम समजतो स्वतःला काल्या. हा बाय, कॉन कॉमामध्ये काल्या. ते रस्ते का माल सस्ते सस्ते गॉगिल्स घालून स्वतःला पर्सनॅलिटी आहे समजू नको, छपरी दिसतो. I don't know, मला वाटतं गॉगल्स, कुठल्या गॉगल्सबद्दल बोलतो. मी आता भांडूपचा एक व्हिडिओ काढला, त्याच्यामध्ये मी ट्रेनमध्ये शंभर रुपयाचा गॉगल घेतलेला. तर भाई कसं आहे ना, मला दुसऱ्या युट्यूबरसारखं ना शो ऑफ करायची मला कधी गरज पडलीच नाही. मी जसं सिम्पल ह्या ही जी यूट्यूब जर्नी स्टार्ट केली, जसं मी जसं रिअल आहे ना तसंच दाखवलं, जसं आहे तसं. आणि माझ्याकडे भाई बारा पंधरा हजारचे पण ग्लासेस आहेत आणि मी शंभर दोनशे रुपयेवाले ग्लासेस पण घेतो, त्याच्यातलं काय वाईट नाही, ठीक आहे. If it suits me I will take it. मला बरं वाटलं, मला आवडतं, मी घेतलं भाई. अभी तू सौ रुपये का भी ले नहीं सकता, इसके तूने मेरे को कमेंट किया, वो मेरे को मालूम है. आणि राहिली गोष्ट, तुला असं वाटत असेल की भाई मेरे पास कुछ है नहीं, तर मेरे पास बहुत कुछ है. मला असं वाटत नाही की मला सोशल मीडियावर दाखवणं ते गरजेचं आहे आणि मी कधी दाखवणार पण नाही. मी जसं आहे तसं मी खूप खुश आहे. तर मी त्याच्यावरती काय रिप्लाय केला ते पण मी तुम्हाला सांगतो. I can to I can totally understand your feelings, jealous. हा मी असं केलं, जलस हा मिस्टर शफीक खान, कोई नहीं भाई, गॉड ब्लेस you भाई. One more correction, it's called goggles, goggles लिहिलं होतं. तर नाही येत तर कशाला टायपिंग करतो, एज्युकेशन कंप्लीट कर जा. आणि भाई हा छपरी, हा हा छपरी, मी त्याला थोडं मी पण फ्लेक्स करतो ना भाई, अभी तू इतना बोल दिया तो भाई फ्लेक्स करना ही पडेगा ना. हा छपरी बँकमध्ये व्ही पीच्या पोस्टवर आहे, व्ही पीच्या पोस्टवर आहे. सॉरी तुझं एज्युकेशन नसेल, so please go search what is the salary of V P in bank. मी त्याला भाई बोललो की भाई जाऊन सर्च कर. अभी छपरी है भाई, छपरी को तो कोई इतने बड़े पोस्ट पर रखेगा नहीं ना बैंक में, तो भाई तू ढूंढ ले, तेरे को अगर उतना इत, तुझे तेवढा एज्युकेशन असेल, सॉरी मध्ये मध्ये हिंदी येतं, इतना एज्युकेशन रहेगा तो ढूंढ ले भाई, छपरे की सैलरी कितनी तेरे को समझ जाएगी, ठीक है. जाऊन देता, बोलायला गेलो ना भाई बहुत कुछ बोल सकता हूँ, जल जल के म्हणजे अजून बरेच जण त्यांची पण जळून राख होऊन जाईल, जाऊ दे. तर त्यांनी मला त्याच्यावरती हे लिहिलं, हा हा जलस, आणि तुला बघून कसला रे ते तोंड काळं बारीक फेस, कपडे बोईसरच्या मार्केटचे, त्याला फॅशन सेन्स बोलतात का रे? Team I will not take the person name, ची पर्सनॅलिटी तुझ्यापेक्षा चांगली आहे. आता हा स्क्रीनशॉट आहे, जस्ट रीड it out. मी का आपण आपण कोणाचं नाव नाही घेणार, अपने को आदत भी नहीं नाम वाम लेना और मेरे मेरे को कॉन्ट्रोवर्सी करने भी नहीं है नाम वाम लेके. तर बोईसरच्या मार्केटचे मी I think so माझ्या मदर इन लॉचा बर्थडे होता तेव्हा मी I think so two hundred रुपीजचं jeans घेतली होती बोईसरवरनं घेतली होती. त्याच्यामध्ये काय भाई कुछ अच्छा लगा मार्केट में से तो पहन लिया और मेरे को सूट हो गया, तो उसमें दिक्कत क्या है? हा तर हा तर हे तर झालं पर्स पर्सनल बोलतात ना, पर्सनल, खूप जास्त पर्सनल होणं. आणि बघा मला असं वाटतं जे पण त्यांनी लिहिलं आहे, ज्या ज्याचं पण नाव लिहिलं आहे, तर माझ्या कोणी यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये मी अशा कुठल्या व्यक्तीला दाखवलं नाही कधी ज्याचं माझं कम्पॅरिझन तो करतोय. आणि मला माहिती आहे कोणाबद्दल बोलतोय. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर प्लीज नक्कीच नक्कीच मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. मला खरंच नाही माहिती कोणाबद्दल बोलतोय असेल. I I really have no idea कोणाबद्दल बोलतोय. तर मी त्याला त्याच्यावरती हे लिहिलं की अरे भावा बस कर ना, मी बोईसरचा नाही आहे, मी आता सध्या बोईसरला नाही राहत, मी कल्याणचा आहे, ये कधी कल्याणला भेटू बोलू, तुला मी कल्याण दाखवतो कल्याण कसं, ये कधीतरी कल्याणला. आणि चल भाई, just to make you happy I accept what you say. Me accept करतो तू जे जे काय बोलला, जे जे मी काळा काळा आहे, माझं सडलेलं थोबाड आहे, हे आहे, भरपूर काय भरपूर काय भरपूर काय भरपूर काय, तुला जसं वाटतं. मी सगळ्यात वर्ल्ड म्हणजे पूर्ण वर्ल्डचं सगळ्यात सगळ्यात अगलिएस्ट पर्सन आहे, तेही एक्सेप्ट केलं. तर मी बोललो आणि भाई कोण डॅश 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 तुझा मित्र आहे का, तुझा मित्र आहे का, आणि तू बोईसरचा आहे तर सांग मला, येतो तुला भेटायला. बस मी एवढंच बोललो, येतो तुला भेटायला. म्हणजे तू मला भेटशील तर तुला तुला कळेल ना माझी पर्सनॅलिटी कशी, म्हणजे फेस टू फेस भेटू तर कळेल, पण माझा कलर काय तो पण तुला कळेलच चांगला. <laughs> तर त्यांनी लिहिले तुला भेटायला का, तुझा काळा तोंड बघायला, चेवला आपूस आंबा, चेवला चेपलेला आपूस आंबा त्याला लिहायचं होतं. तर त्याचं ते चुकून मला वाटतं तो खूप रागात लिहित होता, खूप राग. आणि ना अराउंड एक साडेबारा एक वाजता तो हे करत होता सगळं. तर I can understand की किती फ्रस्ट्रेटेड तो लाईफमध्ये. आणि मला हा व्हिडिओ का बनवाय का बनवायला लागला माहिती का, असे बरेच जण आहेत ज्यांना म्हणजे जलस फील करतात लोकांवरती. बघा कसं आहे ना, मी बाकीच्या इन्फ्लुएन्सर म्हणजे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर का नाही आहे की भाई जस्ट टू शो ऑफ की मी फ्लेक्स करीन आणि भाई तुम्ही इम्प्रेस हो. मी हे fifty four thousand subscriber family बनवली ना माझ्या सिम्पल लाईफमुळे. मी जसं आहे ना, मी मी लिटरली कधी कधी केस कोंब पण नाही करत, कपडे तसे तसंच व्लॉग करतो. हेच बघून तर तुम्ही तुम्ही लोकांनी मला सबस्क्राईब केलं ना यार. मी अशा फालतू लोकांमुळे तर मला फक्त राग या गोष्टीचा की तुझ्यामुळे भाई मेरा और मेरे बीवी का झगड़ा हो गया ना, फालतू में फालतू में आर्ग्युमेंट हो गया मेरा. कभी कभी माझा मी हा कधी व्हिडिओ बनवला पण असं. आणि प्लीज ज्यांना पण कोणी प्लीज स्मरण जे मी आम्ही टीका लावतो जे पण आता त्याच्यावरती प्लीज नका बोलू. You you call me cheap, you call me whatever you want, पण त्या गोष्टीवरती पण नका बोलू की की कसं ना. आता मी नेक्स्ट नेक्स्ट टाईम याच्या असं काही मी हा हा कमेंट तर डिलीट नाही केला, मी तसंच ठेवला आहे तो कमेंट. आणि त्याच्या खाली बऱ्याच जणांचे असे फेक I डीचे कमेंट नंतर आले. अजून एक आलेला, ते कार्तिक भाऊ करून कोणी होते, त्यांनी तर भाई खूप काही लिहिलं होतं अश्लील अश्लील, पण ते स्पॅममध्ये गेलं आणि ते that does not look good to. मला असं वाटत नाही की सोशल मीडिया दाखवलं पाहिजे, की खूप काही घाणेरडं लिहिलं आहे त्यांनी, तर ते मी नाही दाखवत. दुसरं मग अजून त्याच्या खाली अजून एक आहे, जगदा जगत दामले, शरद खरं आहे, तुझी बायको तुझी लाल करत असते, आम्हाला कोणाला तुझी स्टायलिंग नाही आवडत, टी शर्ट पण चित्या लिहिले ते वर्ड समोर मुलांसारखी घालतो कार्टूनवाले, गुगल गुगल्स गुगल्स आहे, गुगल्स काय माहिती आहे मला, गुगल्स काय, गुगल कलेक्शन बोलतात, जसं की रेबॅनचे आहेत, शंभरचे शंभरचा आहे त्याला कलेक्शन नाही बोलत, त्याला चीप माल बोलतात. राहिली गोष्ट watches don't count, bank watches bank watches I don't know मला तर भाई सौ वाला भी है और रेबैन का बारह हजार का वेफेरर भी है मेरे पास, देखना चाहेगा क्या तू? <laughs> देखना चाहेगा? अरे लिटरली मला ना यार, म्हणजे this people are so jealous. मला वाटतं ह्यांच्या वाईफनी किंवा ह्यांच्या गर्लफ्रेंडनी माझे व्हिडिओ दाखवले असेल किंवा माझं इंस्टाग्राम हँडल बघितलं असेल, फोटोज बघितलं असेल, आवडलं असेल, तर त्यांना बोललं असेल की बघ ह्याची पर्सनॅलिटी बघ, ह्याचं ह्याचं ह्याच्या वाईफवरती प्रेम बघ, ते बघून जेलस झालं असेल म्हणून तू कमेंट केला असेल. बाकी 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 लाइफ तो मस्त चल रही भाई, तुम्हारे बोलने से मेरे को तो कुछ फर्क नहीं है. बस मैं ट्रिगर इसके लिए होता भाई, मेरा तेरे, तेरे कमेंट की वजह से मेरा और मेरे बीवी को फालतू में झगड़ा हो गया ना भाई. आणि मी आता ठरवलंय की मी याच्या अगोदर कधी कमेंट डिलीट नव्हतो करत, पण आता असं असं मी ठरवलंय वाय टू टेक it, म्हणजे कशाला आपल्या मनावर घ्यायचं, नाही आवडला कमेंट कमेंट आता डिलीट करून टाका. आता भाई स्ट्रेट फॉरवर्ड डिलीट करा. बाकी ह्याच नोटवरती असाच व्हिडिओ होता. आता अवनी, अस्मी, विवाणी येतील थोड्या वेळात, तर त्याच्यानंतर आपण मस्त छान छानचे व्हिडिओ बघू बनवू. आणि भाई जाते ते अगर तेरे में सच्ची में थोड़ा सा भी है ना तो भाई ये वीडियो पे कमेंट कर दे, ठीक है, ये वीडियो पे कमेंट कर दे भाई, तेरे को रिप्लाई तो मैं दूंगा नहीं, रिप्लाई तो तेरे को ऐसे ही मिल जाएगा, ठीक है. चला टेक केअर, बाय बाय.